आपली लोकसभेची उमेदवारी संदर्भात चर्चा सुरू आहे काय नाही काय की <coughs> बुलढाण्यातील एका वर्तमानपत्राने सहज टेबल ज्याला म्हणतात अशी तयार करायला टाकली आणि योगा करायची बातमी इतकी व्हायरल झाली सगळ्या ठिकाणी की मला मुंबईवरून माझ्या मित्रांकडनं नातेवाईकांकडून सगळ्यांना फोन ना यायला लागले की बाबा तुम्ही खरोखर निवडणूक लढत आहे का गेल्या अडतीस वर्षापासून मी बुलढाण्यात उभी केलेली आहे एकदा जर राजकारणाकडे जर लक्ष दिलं तर बुलढाण्यामध्ये काय दुर्लक्ष होईल की ज्या संस्थेमध्ये हजार लोकांचे पोट भरतात मला याच्यापेक्षा हे पण जास्त महत्त्वाचं वाटतं मला काही कुठली निवडणूक लढवायची नाही तुम्हाला जर उमेदवारी घोषित केली तरीही नाही शक्यतो मी टाळाचा प्रयत्न करेल अंदर जर पक्षाने आदेश दिला समजा असा नाही तर आता कोणीच नाही आहे जसं होईल तसं होईल मग आता काय खाणं झालं पण तशी इच्छा नाही आपली